मनमंदिर साडी आणि ड्रेस या दालनाचा भव्य शुभारंभ नाशिकमध्ये गेल्या पन्नास वर्षांपासून मनमंदिर साडी आणि वकीलवाडी नाशिक येथे मोहन टेक्स्टाईल या नावाने व्यवसाय करत असलेले ब्रिजलालजी दूत यांनी नाशिककरांसाठी राका गार्डन पद्मविश्वलँड मार्क शरणपूर रोड नाशिक येथे मनमंदिर साडीचे भव्य शोरूम सुरू केले असून या भव्य दालनाचे उद्घाटन श्री ब्रिजलालजी दूत सौ कमलाबाई दूत यांच्या शुभहस्ते पितकापन उद्घाटन करण्यात आले मनमंदिरच्या प्रशस्त दालनात खास महिलांसाठी लग्न समारंभ सण उत्सवासाठी लागणाऱ्या विविध फॅन्सी साड्यांसह घागरा ओढणी फॅन्सी ड्रेस हे सर्व घेण्यासाठी कलकत्ता जयपूर बनारस मुंबई सुरत भारतात इतर ठिकाणांचे सर्व उच्च प्रतीचे साड्या ड्रेस घागरा ओढणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाशिकमधील मनमंदिर साडी म्हणजे महिलांसाठी एक माहेरघरच घरच हे सुद्धा आपल्या नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी राका गार्डनसमोर शरणपूर रोड पद्मविश्व लँडमार्क येथे सुरू झाले आहे या भव्य दालनाला एकदा अवश्य भेट द्या असे आव्हान साक्षी प्रतीक दूत आणि रौनक प्रसाद दूत परिवारातर्फे करण्यात आले या उद्घाटनाप्रसंगी नाशिकमधील नामांकित मान्यवर मनमंदिराच्या भव्य दालनाला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते लाल मन मनमंदिर मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली चालू केलं त्यावेळेस नाशिकमध्ये फॅन्सी व्हेरायटीची एक बी दुकान नव्हती नाशिकमध्ये फॅन्सीची सुरुवात ही मनमंदिरपासूनच चालू झालेली आहे आज एकोणीसशे दोन हजार चोवीसमध्ये मनमंदिरला पन्नास स वर्ष पूर्ण करून एकानव्या एक्कावनव्या वर्षात पदार्पण केलेला आहे परंतु अजूनही आजही सर्व ग्राहकांचं प्रेम आमच्यावर इतकं भरपूर आहे की जी एक मनमंदिरवरची एक फॅन्सी व्हरायटीची जी एक धमक होती ती आज पन्नास वर्ष झाले तरी टिकून आहे सर्वात जास्त चांगल्या साड्या आणि फॅन्सी साडी ही मनमंदिरची ओळख झालेली आहे आजपर्यंत ग्राहकांनी जो उत्साहपूर्वी प्रतिसाद दिला तर सर्व ग्राहकांचे मी आभार मानतो आणि त्यांच्या सपोर्टमुळेच आम्ही एक मोठा डबल दोन मजले दालनाची सुरुवात केली आहे त्यात त्यांचं उद्दंड प्रतिसाद मिळत राहील ही अपेक्षा करतो व सगळ्यांचे आभार मानतो ही चढे हमारे दादाजी दादीजी स्वर्ग सिडी दादाजी मतलब जी धूत उनकी एक इच्छा थी देखना था मन मंदिर को बहुत बढता हुआ अब क्योंकि अंकिया पचास साल मुरली मुरली धूत हमारे पापा जी उन, उन उन्हें बोला दादाजी ने कि कुछ अब बड़ा करो इसीलिए हमारी हिमन मंदिर की शौक़ उन्होंने भव्य एक साल का उन्हों, उन्होंने ढूंढी जगह उसके बाद हमको पद्म विश्व अपार्टमेंट में एक साकार करने के लिए सपना एक जगह मिली और आज वो सपना हमारा साकार हो रहा है और वो घड़ी आ गई है जिसका सब खुशी से इंतज़ार है यहाँ पे साड़ी ड्रेसेस घाघरा और ऑल टाइप ऑफ साड़ी मारवाड़ी मराठी सारी टेस्ट की साड़ियाँ रखते हैं और आप सभी का साथ और हमारा विकास हम यही सोचते हैं धन्यवाद मन मंदिर को आज 50 साल पूरे हो रहे हैं नासिक में ये सबसे पुराना प्रतिष्ठित और साड़ी का फैंसी से फैंसी वैरायटी रखने वाला स्टोर है इनके यहाँ पे साड़ियाँ तो रखते ही थे अभी घाघरा चोली और सूट और डिज़ाइनर इंडो वेस्टर्न वगैरह वे सारी वरायटियाँ रख रहे हैं और बहुत ही बढ़िया शोरूम है और वन स्टॉप सॉल्यूशन है तो सभी को आना चाहिए और देखना चाहिए और खरीदी करनी चाहिए और पूरे मन मंदिर परिवार को हमारी तरफ से बहुत बहुत बधाई नमस्ते हम आए हमारे मित्र प्रसाद दूत के शॉप पर मन मंदिर कलेक्शन पर जहां पे बहुत सारे वैरायटी में घागरे सूट्स और बहुत ही अच्छा कलेक्शन आपको एकी पे उपलब्ध रहेगा नाशिकच्या माझ्या सर्व्या लाडक्या बहिणींसाठी एक आनंद वाटत आहे की राका कॉलनीमध्ये या सर्व लाडक्या बहिणींसाठी त्यांच्या मनातल्या ज्या काही साड्या आहेत ज्या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरून खूप चांगल्या मेन ठिकाणून ह्या सगळ्या मागवल्या गे गेल्या आहेत वराठी त्यांच्या मनातल्या साड्या तुम्हाला बघायला मिळतील मनमंदिर हे एक छान दालन या ठिकाणी उघडलेलं आहे आपण बघतोय की एक हेरिटेज वास्तू आहे आणि खूप चांगलं वातावरण या ठिकाणी आणि पहिलाच दिवस आहे याच्या उद्घाटनाला खरं तर मी आलो होतो दूतबंधूंचं हे साडीचं सा दालन आहे आणि मला सगळ्यांना विनंती करायची आहे नाशिककरांना की आपण निश्चितपणे भेट द्या मला असं वाटतं की एक वेगळं कलेक्शन तुम्हाला या निमित्तानं बघायला मिळेल जय हिंद जय महाराष्ट्र नाशिककर मी श्रुती भुतडा आणि आज मन मंदिरच्या या नवीन दालनाच्या ओपनिंगसाठी मी आलेले आहे इथे सुपर आणि खूप ब्युटिफुल असं कलेक्शन बघायला मिळालेलं आहे दे हॅव लेहंगाज दे हॅव व्हेरी ब्युटिफुल सारीज इन ऑल द व्हरायटीज अँड दे ऑल्सो हॅव व्हेरी ब्युटिफुल ड्रेस मटेरियल्स हे एक्झॅक्टली राका गार्डनच्या तिथेच आहे नक्की एकदा भेट द्या सी यू सून ब बाय टेक केअर आय यू रेडी नमस्कार नाशिककर मी श्रुती भुतडा आणि आज मन मंदिरच्या या नवीन दालनाच्या ओपनिंगसाठी मी आलेले आहे इथे सुपर आणि खूप ब्युटिफुल असं कलेक्शन बघायला मिळालेलं आहे दे हॅव लेहंगाज दे हॅव व्हेरी ब्युटिफुल सारीज इन ऑल द व्हरायटीज अँड दे ऑल्सो हॅव व्हेरी ब्युटिफुल ड्रेस मटेरियल्स हे एक्झॅक्टली राका गार्डनच्या तिथेच आहे नक्की एकदा भेट द्या सी यू सून ब बाय टेक केअर मन मंदिर गेल्या पन्नास वर्षापासून आपल्या सेवेत आहे आ, मी पण त्यांची खूप जुनी कस्टमर आहे त्यांच्याकडे बंदेश प्युअर सिल्क गढवाल या सगळ्यात खूप वाईट रेंज आहे सुपर मध्ये पण फॅन्सी साडीज खूपच छान रेंज आहे आत्ता नवीन त्यांचं जे दालन सुरू झालं आहे राका कॉलनीमध्ये तिथे त्यांनी ड्रेसेस घागरा वगैरे पण ठेवले खूप सुंदर कलेक्शन आहे आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी आवर्जून भेट द्यावी मी पण दिली आणि मी पण आत्ता लगेच शॉपिंग पण करून चालली आहे जे आपण नेहमीच मिस करतो थँक्यू